नमस्कार. राज्यातील अवकाळी पाऊस कमी होत असून सोमवार दिनांक 29 एप्रिलपर्यंत काही भागात पाऊस पडेल. त्यानंतर पाऊस पूर्ण कमी होणार असल्याचा अंदाज हवामान विभागासह ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी दिला. शुक्रवारी राज्यात जळगावचा पारा सर्वाधिक 42.7 अंशावर गेला होता. मध्य महाराष्ट्रासह मराठवाडा आणि विदर्भात 27 व 28 एप्रिलपर्यंत ढगाळ वातावरणासह गारपिटीचा अंदाज आहे. मात्र त्यानंतर राज्यातून अवकाळी पाऊस पूर्णतः कमी होत असून 30 एप्रिलपासून कोरडे वातावरण राहील. मुंबईसह कोकणात उष्णतेची लाट. मुंबईसह कोकणातील 7 जिल्ह्यात तसेच लगतच्या गुजरात राज्यात 27 ते 30 एप्रिल दरम्यान उष्णतेच्या लाटेची शक्यता आहे. उत्तर आणि मध्य महाराष्ट्रातील नाशिक, नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या 10 जिल्ह्यात पहाटेच्या किमान तापमानात सरासरीपेक्षा 5 अंशांनी वाढ होईल. त्यामुळे उकाडा वाढेल. माणिकराव खुळे यांनी सांगितलं की सध्या जरी हे वातावरण निवळत असलं तरी पूर्व मोसमी हंगामाला अजूनही 40 ते 50 दिवस बाकी आहेत. त्यामुळे अवकाळी पाऊस, उष्णतेची लाट व चक्रीवादळाची निर्मिती यांसारख्या हंगामी वातावरणीय घटनांची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तरी पूर्व मोसमी हंगामाला अजूनही 40 ते 50 दिवस बाकी आहेत. त्यामुळे अवकाळी पाऊस, उष्णतेची लाट आणि चक्रीवादळांसारख्या हंगामी वातावरणीय घटनांची शक्यता आहे. अवकाळी व गारपिटीचे वातावरण 30 एप्रिलपासून निवळण्याची शक्यता आहे. वारा खंडितता प्रणाली सुस्पष्ट असून मराठवाड्यावर एक चक्रीय वाऱ्याची स्थितीही आहे. इरफान अफगाणिस्तान, दक्षिण पाकिस्तानातून गुजरात मार्गे महाराष्ट्राच्या किनारपट्टी भागात उष्ण वाऱ्याचं वहन होत आहे. रब्बीतील पिकांपैकी सध्या कांदे साठवणी तर भरड धान्य मशिनिंग, रासभरणी, वाळवणी स्थितीत खळ्यावर आहेत. त्यामुळे अशा शेतकऱ्यांनी सोमवारी 29 एप्रिलपर्यंत गाफील न राहता सावधानता बाळगून खळ्यावरील कामाचं नियोजन करावे. राज्यातील अवकाळी पाऊस कमी होत असून सोमवार दिनांक 19 एप्रिलपर्यंत काही भागात पाऊस पडेल. त्यानंतर पाऊस पूर्ण कमी होणार असल्याचा अंदाज हवामान विभागासह ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी दिला.